राजस्थानी मल्टीस्टेटचे अध्यक्ष चंदुलाल बियाणी यांच्यावर अखेर परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठेवीदारांच्या बऱ्याच प्रतीक्षेनंतर आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी पहाटे दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी राजस्थानी मल्टीस्टेटचे अध्यक्ष चंदुलाल बियाणी यांच्यासह सतरा संचालक अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मल्टीस्टेटचे परळी मुख्यालय असताना देखील गुन्हा होत नसल्याने तमाम ठेवीदारात संताप व्यक्त केला जात होता. अखेर उशिरा का होईना पोलिसांना जाग आली आणि भल्या पहाटे परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने समाधान व्यक्त होत आहे. गेली अनेक महिन्यापासून राजस्थानी मल्टीस्टेटचे अध्यक्ष चंदुलाल बियाणी यांच्यासह अख्खं संचालक मंडळ ठेवीदाराच्या जवळपास तीनशे कोटी बुडवत परळीतील मुख्य शाखेसह सर्व शाखा बंद करून पोबारा केल्याची संतापजनक घटना घडली. यामध्ये ज्या ठेवीदारांनी चंदुलाल बियाणी आणि संचालक मंडळावर मोठा विश्वास ठेवून भविष्यात आपल्या दवाखाना, लग्न समारंभ, मुलांचे शिक्षण, व्यवसाय, शेती आदीसाठी पैसा कामी येईल आणि महिन्याचा खर्च व्याजाच्या स्वरूपात उचलून आपला उदरनिर्वाह भागवावा या उद्देशाने लाखो रुपयांच्या ठेवी राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हमध्ये ठेवल्या. मात्र आपल्या अव्वाच्या सव्वा खर्च ठेवीदारांच्या पैशातून केल्यामुळे राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह डबघाईला आली आणि परिणामी ठेवीदारांचे पैसे बुडण्यात जमा झाले. आपला मेहनतीचा पैसा बुडण्याच्या स्थितीत आल्यामुळे तमाम ठेवीदारांमध्ये मोठ्या संतापाची लाट उसळली आणि आपल्या पैशाच्या मागणीसाठी राजस्थानी मल्टीस्टेटच्या शाखेत चकराखेटा मारण्यास प्रारंभ केला. तरी देखील चंदुलाल बियाणी यांच्यासह अख्ख्या संचालक मंडळ ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी असमर्थ ठरलं. नंतर मात्र मुख्य शाखेसह सर्व शाखांना कुलूप लावीत सर्वजण फरार झाले. ठेवीदारांनी चंदुलाल बियाणी यांच्यासह मल्टीस्टेटचे इतर संचालक, अधिकारी, कर्मचारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र बऱ्याच महिन्यापासून ते फोन उचलत नसून not reachable आहेत. परिणामी दिवसेंदिवस ठेवीदारामध्ये संतापाची लाट उसळली गेली आणि परिणामी आज शुक्रवारी पहाटे दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी बिभीषण मानाजी तिडके, राहणार नेहरू चौक यांच्या फिर्यादीवरून सात कोटी त्रेपन्न लाख एकोणतीस हजार नऊशे अडुसष्ट रकमेसाठी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस आज दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, एकशे वीस बी सह महाराष्ट्र ठेवीदाराच्या वित्तीय संस्थांमधील हित संबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव कलम तीननुसार चंदुलाल बियाणी यांच्यासह बालचंद्र लोढा, अभिषेक बियाणी, बद्रीनारायण बाहेती, प्रल्हाद अग्रवाल, विजय लड्डा, अशोक जाजू, सतीश सारडा, प्रेमलती बाहेती, कल्पना बियाणी, नामदेव रोडे, जगदीश बियाणी, V V Kulkarni, Kamble madam, Tushar Gaikwad, Pradeep Murkute, Rajesh Modani व इतर सोसायटीचे अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात अखेर गुन्हा दाखल झाला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.